Beed citizen live update.
राज्यातील कुरेशी समाज गोवंश हत्या बंदी कायद्याचा सन्मान करत आहे. मात्र या कायद्याच्या आडून कुरेशी समाजावर अन्याय अत्याचार केले जात असून या अन्यायाच्या विरोधात एकजूट होत सर्व कुरेशी समाज बांधवांनी आवाज उठवण्याचा निर्धार केला आहे. त्याच अनुषंगाने कुरेशी समाजाने जनावरे खरेदी विक्री आणि मोठ्या जनावरांची कत्तल बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यास राज्य मुस्लिम खाटीक समाज सेवा संस्था पाठिंबा देणार आहे. त्या अनुषंगाने उद्या दिनांक अकरा ऑगस्ट रोजी बीडमध्ये राज्यस्तरीय मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती राज्य मुस्लिम खाटीक समाज सेवा संस्थेचे राज्य उपाध्यक्ष तथा मराठवाडा संपर्क प्रमुख जावेद भैया कुरेशी यांनी दिली. बीड येथे आयोजित पत्रकार परिषदेत राज्य मुस्लिम खाटीक समाज सेवा संस्थेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा मराठवाडा संपर्क प्रमुख जावेद भैया कुरेशी यांनी उद्या होणाऱ्या राज्यस्तरीय मेळाव्याची माहिती दिली. यावेळी हाजी इक्बाल कुरेशी, कुरेशी समाजाचे जिल्हाध्यक्ष हाजी जब्बार कुरेशी, रफिक कुरेशी, साजिद कुरेशी आदींची उपस्थिती होती. यावेळी जावेद भैया कुरेशी म्हणाले की कुरेशी समाजाने घेतलेल्या निर्णयास राज्य मुस्लिम खाटीक समाज सेवा संस्थेचा पाठिंबा असून समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी बीड येथे उद्या दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता आशीर्वाद लॉन्स बार्शी नाका या ठिकाणी राज्यस्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यासाठी संस्थापक अध्यक्ष हाजी अरफात शेख, माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांच्यासह राज्यातील मुस्लिम खाटीक समाज सेवा संस्थेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मोठ्या कुरेशींना व शेतकऱ्यांना बक्कर कुरेशी पाठिंबा देऊन त्यांच्यासोबत लढा उभारणार आहे. त्याचबरोबर कुरेशी समाजाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, त्या संदर्भात लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन निवेदन देणार देण्यात येणार असल्याचं जावेद भैया कुरेशी यांनी सांगितले. उद्या होणाऱ्या राज्यस्तरीय मेळाव्यास जिल्हाभरातही समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केले.
अड्डे के पास एक बच्चा मच्छी लेकर जा रहा, वो तो सारे भीड़ को मालूम है. अब वो बच्चे मच्छी थी उसके पास में, लेकिन कुछ शरारती बच्चों ने मारे. अभी जातिवादी का मसला था ना हिंदू मुसलमान का, वो बच्चे का मछली दिखी, कोई आए तो हिकमत से पूछ सकता ना, भाई तेरे गोश्त क्या है, क्या थैली में क्या है, देखने के बात कर सकते ना तुम. खाली आने का मारने का बोले तो क्या है, वो मारेंगे तो दूसरे लोग सुनेंगे क्या इसके बारे में? नहीं. अब दवाखाने में इतना धिंगाना हुआ, ये क्या शरारती हो गई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.